नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. पाहूया बातमी. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी नामदेव अंकुश गाडे यांची तर उपाध्यक्षपदी नंदकिशोर हिवाळे यांची सर्वानुमते निवड. आज दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊळगाव ताड येथे पालक सभेचे आयोजन सकाळी 9:30 वाजता करण्यात आले. पालक सभेत शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन करण्यात आले. यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक रत्नाकर गायकवाड यांनी सभेला बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009, शालेय व्यवस्थापन समितीबाबत शासन आदेश याचे वाचन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या पालकांमधून प्रत्येक वर्गाला प्रतिनिधित्व देत सदस्य निवड करण्यात आली. त्या सर्व सदस्यांमधून शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष म्हणून नामदेव अंकुश गाडे यांची तर उपाध्यक्ष नंदकिशोर हिवाळे यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. यामध्ये शिक्षणतज्ज्ञ म्हणून देवीदास उत्तम हिवाळे, स्थानिक ग्रामपंचायत प्रतिनिधी म्हणून सौ सुनीता आत्माराम गाडेकर, रामकृष्ण बापू गाडेकर, तर सदस्य म्हणून रुक्मण शिवाजी गाडेकर, विष्णू अंबादास गाडेकर, विद्या गजानन आदमाने, मुक्ता दुर्गादास गाडेकर, मीना सोमनाथ वाघमारे, युगराज विनायक हिवाळे, गजानन भागाजी गाडेकर, सतीश शालिकराव गाडेकर, कृष्णा कानू आदमाने, सुरेश उत्तम हिवाळे, शिक्षक प्रतिनिधी अनिल मेत्रे आदींची निवड सर्वानुमते करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित सर्व पालक, शिक्षक वाघमारे, शिक्षिका श्रीमती कुलदीपिका यांच्यासह गावकरी मंडळींनी त्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, शिवाजी पडोळ, ZEE NEWS 24 तास, भोकरदन.